नमस्कार, जय गुरुदेव. जो काल अर्थसंकल्प राज्य सरकारने मांडला तो वंचित वंचित घटकाच्या साठी केला नाही, शेतकऱ्याच्या हितासाठी नाही केला, पारधी समाजाच्या हितासाठी केला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी केला नाही, आदिवासी समाजासाठी केला नाही, बेरोजगारासाठी केला नाही. आणि यवतमाळ जिल्हा म्हणजे हे डंक्यावर नाव आहे, आत्महत्यासाठी प्रसिद्ध आहे, परंतु या शेतकऱ्याच्या भावना या सरकारनं समजल्या नाही. यासाठी आज आमच्या गुरुदेव युवा संघ, शेतकरी बांधव, दिव्यांगाकडून या सरकारचा तीन तालाच्या तीन सरकारचा जाहीर निषेध असो. त्यांनी कोणताच हिताचा प्रश्न घेतला नाही. त्यांनी विधानसभेच्या वेळेस शेतकऱ्याला हमी दिली होती. या सरकारने का सरकारचे सातबारे आम्ही कोरे करू शेतकऱ्याचे, परंतु हे शेतकऱ्याचे यांनी सातबारे कोरे करता काहीच त्याचा ठोस निर्णय घेतला नाही. यवतमाळ जिल्ह्याच्या बेरोजगारावर काही बोलले नाही. पारधी समाजाचे विकास कोसो दूर आहे. आदि आदिवासी समाजाला हक्काचे पट्टे मिळत नाही. कित्येक वर्षापासून निराधार दिव्यांग यांना आम्ही पाच हजार रुपये मानधन मागत आहोत, तोही विषय ठेवला नाही. विकासाचा विषय ठेवला नाही, वंचिताचा विषय ठेवला नाही. हे सरकार कोणती सरकार असो या गरीबाच्या पा पाठीशी नाही, फक्त चॉकलेटच देते हे सरकार. यासाठी या सरकारचा तीन तालाच्या तीन सरकारचा या यवतमाळ जिल्ह्यातून आम्ही निषेध करतो. सर्व शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव, यासाठी हे सरकार खोटी सरकार आहे. या सरकारले धडा शिकवल्याशिवाय जनता राहणार नाही. त्यांनी जे खोटे आश्वासन दिले आहे त्वरित जनतेच्या गोरगरीब वंचिताची तुम्ही बाजू घ्या आणि त्यांना जे मागत आहे हक्काचं, त्यांच्या हक्काचं त्यांना द्या. ही आमची गुरुदेव युवा संघाची जनतेची मागणी आहे. नाहीतर सरकारले भोगा लागल, या सरकारले तीन तालाच्या तीन सरकारले भोगा लागल, यायले जनता धडा.